महाराष्ट्रातील अहिल्यानगर शहरात रांगोळीवरून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झालाय. रस्त्यावर मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची विटंबनात्मक रांगोळी काढल्यानं हिंसा भडकली असा आरोप होतोय. रास्ता रोको, लाठीमार आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी कडक भूमिका घेतली. जे समाजात तेढ निर्माण करतात त्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. अहिल्यानगरमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. एकीकडे महाराष्ट्र अतिवृष्टीच्या संकटाला तोंड देत असतानाच दुसरीकडे समाजकंटकांचा सामना करतोय. अहिल्यानगरमध्ये तणाव निर्माण झालाय. नवरात्रोत्सव चालू असताना रस्त्यावर आक्षेपार्ह रांगोळीमुळे शांतता भंगली. बारातोटी कारंजा भागात मुस्लिम धर्मगुरूंच्या नावाची रांगोळी काढून विटंबना केल्याने मुस्लिम समाज आक्रमक झाला. कोतवाली पोलीस स्टेशन समोर गर्दी जमली आणि तक्रार दाखल करण्यात आली. आरोपींना अटक व्हावी म्हणून एका गटानं छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावर रास्ता रोको केला. एक तास चाललेल्या आंदोलनात जमाव आक्रमक झाला. शेवटी पोलिसांना दोन वेळा लाठीमार करावा लागला. पोलिसांनी तीस जणांना ताब्यात घेतलं. अफवांवर विश्वास ठेवू नका, शांतता राखा, नवरात्रात कायद्याचे उल्लंघन होऊ देऊ नका असं आवाहन पोलिसांनी केलं. तरीही शहरात अफवा पसरल्या, तणाव वाढला. अहिल्यानगरमधील तणावाची दखल खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी घेतली. समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. इतकंच नव्हे तर अहिल्यानगरमधील घटना हा फक्त तणाव नाही तर ते एक षडयंत्र आहे.
अ, मैं इतना ही कहना चाहूंगा कि जिस प्रकार से अ, ये सारे अलग अलग प्रकार के बोर्ड्स लग रहे हैं या बाकी चीजें चल रही है, अ, एक प्रकार से ये भी देखना पड़ेगा कि क्या इसके पीछे कोई साजिश है, क्या कोई यहाँ पर जो हमारा सामाजिक ताना बाना है उसको एक प्रकार से उधेड़ने का प्रयास कोई कर रहा है क्या, इसको भी ध्यान में लेना पड़ेगा. जिस प्रकार से एक पोलराइजेशन का प्रयास लोकसभा के समय महाराष्ट्र में हुआ था, कि उसी प्रकार से कोई कुछ कर रहा है, इसको भी देखना पड़ेगा. सभी को अपने अपने धर्म का अवलंब करने का पूरा अधिकार है, लेकिन इस प्रकार से लोगों के बीच तनाव पैदा हो, इस प्रकार से अगर कोई करता है तो योग्य नहीं है.
लोकसभा निवडणुकीप्रमाणे ध्रुवीकरणाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हटलंय. त्यांचा रोख स्पष्टपणे विरोधकांकडे असल्याचे यामुळे स्पष्टपणे जाणवतंय. आरोपींना ताब्यात घेण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. पोलिसांशी बाचाबाची झाली. पोलिसांच्या लाठीमारानंतर शांतता प्रस्थापित झाली, मात्र शहरात तणाव कायम आहे. आता गुन्हा दाखल झालाय. एका संशयिताला अटक झाले. I love महादेवचा नारा देत हिंसेला आळा घालण्याची मागणी राष्ट्रवादीने केली. मात्र खरा प्रश्न आहे तो म्हणजे ही हिंसा नियोजित होती का? प्रत्येकाला धर्म पाळण्याचा अधिकार आहे, पण लोकांमध्ये तणाव निर्माण करणं चुकीचं आहे. सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्यांचा शोध घेऊन कडक कारवाई करणार असा इशारा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलाय. विशिष्ट धर्माचे लोक की राजकीय हेतू असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणाची चौकशी होईलच, त्यामुळे अहिल्यानगर हिंसेच्या मागे कुणाचा हात आहे हे काही दिवसांनी स्पष्ट होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.